DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय घेत पतीने तिचा गळा आणि नाक तोंड दाबून खून केला. ही घटना 16 जून रोजी भाटेवस्ती देहूर आळंदी रोड तळवडे येथे घडली आहे. राणी देवी कुमार असं खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. पोलिसांनी विशाल कुमार जगत बहादूर याला अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक राहुल भंडारे यांनी देहू रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 जून रोजी सकाळी भाटेवस्ती येथून देहू आळंदी रोड तळवडे येथे राणी देवी या महिलेचा मृतदेह आढळला. या प्रकरणी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. या घटनेचा तपास करत असताना राणी देवी यांचा नैसर्गिक मृत्यू झाला नसून त्यांचा खून झाला असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे पोलिसांनी पती विशाल कुमार याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने हा गुन्हा केला असल्याचं कबूल केलं. राणी देवी हिचे एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय विशाल कुमार याला होता. त्यावरून त्याने राणी देवी हिचा राहत्या घरामध्ये गळा, नाकतोंड दाबून खून केला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.